नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. आग लागलेली असते, त्या धुरामुळे अद्वैतला त्रास होतो. तोपर्यंत बाहेर सगळे येतात. कला अद्वैतला घेऊन बाहेर येते. त्यांना असं बघून घरातले सगळेच घाबरतात, पण त्यांना असं व्यवस्थित बघून रोहिणी आणि राहुल चांगले शॉक होतात. नंतर कला अद्वैत ती आग विझवण्याचा प्रयत्न करतात. मग ती आग विझते. कला अद्वैतला म्हणते, मला राहून राहून असं वाटतं एक अपघात नव्हता. अद्वैत म्हणतो, म्हणजे? कला म्हणते, या सगळ्यामागे वेगळंच कारण आहे. अद्वैत म्हणतो, काय? कला म्हणते, मी कुठल्या तरी व्यक्तीला या घरात नकोय आणि म्हणून ती व्यक्तीही असं काहीतरी करते असं मला वाटतंय. असं कोण आहे ज्याला मी या घरात नकोय? अद्वैत पण तिच्या बोलण्याने विचारात पडतो. नंतर काजल सोहमला पकडून घेऊन येते. तो खूप नशेमध्ये असतो, दारू प्यायलेला असतो. त्यांना बघून कला अद्वैत खूपच शॉक होतात. असा होता प्रोमो. असेच नवनवीन प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.